शेतकरी मित्र, सत्य परिस्थिती सांगतो, खरं नाही खोटं नाही सांगत, खरं सांगतो एकदम. शेतकऱ्यांच्या आणि गोरगरिबांच्या आयुष्यामध्ये हॉस्पिटल हा शब्द कधीच नाही यायला पाहिजे, नाहीतर हो बेकार हालत होती गरिबांची. एक एक रुपया गोळा करता करता नाकाशी नळ येतो. काय सांगायचं तुम्हाला. आणि अशाने असं मोठं दुखणं जर आलं तर एवढा मनस्ताप होतो ना की लय मनस्ताप. जो शेतकरी म्हणजे असेल ना मेन घरामध्ये मेन मेंबर, त्याच्या डोक्याला एवढं टेन्शन असतं ना, काय सांगायचं तुम्हाला. तर प्लीज मोठे आणि पैशाने मोठे माणसं तुम्ही लक्षात घ्या की गोरगरीब हा एक सामान्य नागरिक असतो. तो दिवसभर रोजंदारी करून आपलं एक टायमाचं परिवाराचं जेवण भागवण्यासाठी काम करतो आणि त्याच्या आयुष्यात जर असं हॉस्पिटल जर येत असेल, या एकटी जर त्याला 40-50 हजार रुपये जर एवढा दणका बसत असेल तर तो तुटणार नाही तर काय होणार आहे? हां, एवढे अचानकच एवढे पैसे कुठून आणणार तो? तर सर्व म्हणजे माझ्या भारतीय नागरिकांना माझी विनंती आहे की कळकळीची आणि विशेष करून हॉस्पिटल युनियन आणि फाउंडेशनला माझी एक विनंती आहे की शेतकऱ्यांसाठी काहीतरी स्कीम काढा तुम्ही. थोड्याशा सवलतीमध्ये शेतकऱ्यांसाठी तुम्ही स्वस्त उपचार करा, या सुलभ खर्चामध्ये उपचार करा, जेणेकरून शेतकरी हा तुटणार नाही आणि तो मनस्ताप म्हणजे कर्जबाजारी होणार नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे मेन मुद्दा.